महाराष्ट्राचा जर शेतीमालाचा विचार केला तर सरासरी कांद्याचं उत्पादन जास्त प्रमाणात होत असतं. त्या कांद्याचे आज भाव एकदम गडगडलेले आहेत. 10 ते 12 रुपये सुद्धा बाजारभाव मिळत नाहीत. उत्पादन खर्चाचा विचार केला तर त्या कांद्याला 14 ते 15 रुपये उत्पादन खर्च येत असतो आणि आज त्या उत्पादन खर्चाच्या भावात सुद्धा कांदा विकला जात नाही. त्यामुळे आम्ही आज संसदेच्या मकरद्वारवर महाराष्ट्रातील सर्व खासदार, विशेष करून भगरे सर असो, राजाभाऊ असो, बजरंग बाप्पा असो, आदरणीय सुप्रियाताई असो, अनेक आम्ही सर्व खासदारांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आमची मागणी एकच होती की कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, कमीत कमी 40 ते 45 रुपये भाव तरी मिळाला पाहिजे. आमच्या दुधाचे सुद्धा बाजार भाव वाढले पाहिजेत, अनेक शेतीमालाचे सुद्धा बाजार भाव वाढले पाहिजेत, कारण शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे आणि तोच अन्नदाता आज आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर आपण त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं आहे.
माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक जिल्हा हा कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे नगर पण त्याच्यामध्ये आहे. मोठ्या प्रमाणावरती उत्पादन कांद्याचे होतंय. शेतकरी अत्यंत मेहनतीने, म्हणजे जर माझ्या मतदारसंघात बघितलं तर 1 नंबरचं पीक कांदा आहे आणि 2 नंबरचं पीक द्राक्ष आहे आणि कांदा मोठ्या प्रमाणावरती लागण केली जाते आणि शेतकऱ्यांचं ते एकच पीक आहे, कारण त्यासाठी लागणारी भौगोलिक परिस्थिती ही विशेषतः दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये. परंतु उन्हाळ कांद्याचं मे मध्ये काढणी चालू असताना अवकाळी पाऊस आला, कांद्याचं नुकसान झालं आणि आता नुकसान झालंय म्हणून थोडाफार भाव वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु आता 2-3 महिने झाले कुठल्या प्रकारचा भाव 700, 800, 1000, 1200 रुपयांनी कांदा विकला जातोय, उत्पादन खर्च देखील निघत नाही. मी मागच्या आठवड्यामध्ये संसदेमध्ये सुद्धा हा प्रश्न केला होता, कृषी मंत्र्यांना भेटलो होतो की शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर सरकार जी नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून खरेदी करते ती खरेदी त्या याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालाय, त्याची CBI चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे गुजरात सारखं राज्य एका बाजूला कांद्याला अनुदान देतं 300-350 रुपये, मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर बाजार भाव मिळत नाही तर त्या ठिकाणी 500 रुपयाचं अनुदान दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जी निर्यात बंदीच्या संदर्भातलं जे सरकारचं धोरण आहे, कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस काँग्रेसचं सरकार 40-50 रुपये किलोच्या वरती भाव गेल्यानंतर निर्यात बंदी करत होतं, परंतु अलीकडचं सरकार जर बघितलं तुम्ही 10-11 वर्षामध्ये त्यांनी 21 ते 22 वेळा कांद्याची निर्यात बंदी केली. 20-25 रुपयाच्या वर भाव जायला लागला की लगेच निर्यात बंदी करतात. म्हणजे हे जे धोरण आहे हे सरकारचं अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे. त्याचबरोबर द्राक्षाचं अवकाळी पावसामुळे जी काडी होण्यासाठीचा जो पिरियड असतो, गर्भधारणा होते, तो सुद्धा सीझन या पावसाळी म्हणजे अजूनही पाऊस थांबलेला नाहीये विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि त्या शेतकरी अत्यंत कांद्याच्या बाबतीत असेल, द्राक्षाच्या बाबतीत, भाजीपाला हे सगळी पिकं खरीपाचा सीझनच त्या ठिकाणी नष्ट झालेला आहे. आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा, कांद्याला हमीभाव द्यावा, नाफेड NCCF ची जी खरेदी त्याची चौकशी करावी, त्याचबरोबर जे निर्यातीचं धोरण आहे ते स्पष्टपणे असावं अशा प्रकारची आणि कांद्याला अनुदान द्यावं अशा प्रकारची मागणी आज मकरद्वारवरती आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्वच खासदार त्या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि ती मागणी आम्ही सरकारकडे केली.
सरकारचं, केंद्रीय सरकारचं कायमचं कांदा निर्यातीबाबत धरसोडीचं धोरण हे कांद्याच्या या परिस्थितीला जबाबदार आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. दरवर्षी निर्यात ही व्हायला पाहिजे. निर्यात झाली तर आपल्या बाजारात भाव, आपल्या बाजारात जागतिक बाजारात आपला माल दरवर्षी जातो, त्यामुळे आपल्याला तिथं स्थिरता लागते. परंतु कधीतरी बंद करायचं, कधी मनात येईल तेव्हा चालू करायचं, या बाबतीत जे धरसोडीचं धोरण आहे त्यामुळे जागतिक बाजारातही भारतीय कांद्याला आता मागणी कमी होत आहे आणि त्यामुळे आपण सरकारने एक योग्य ते धोरण घेतलं पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे, एक्सपोर्टर जे आहेत त्यांना काही सवलती दिल्या पाहिजेत, कारण त्याच्याशिवाय कांद्याचे भाव वाढणार नाहीत आणि निर्यात वाढणार नाही. निर्यात वाढल्याशिवाय बाजारभाव वाढणार नाही, हे आमचं धोरण आहे. आम्ही मध्यंतरीच्या काळात फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांना भेटलो, कृषी मंत्र्यांना भेटलो, पियुष गोयलजींच्याकडे पत्र दिलंय. सर्वांनाच आम्ही विनंती केली की हे जे धोरण आहे हे धोरण व्यवस्थित एक धोरण ठेवा, तरच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. आज प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. बाजारभाव 300 ते 800 रुपये क्विंटल विकतोय, 2000 रुपये खर्च येतोय आणि म्हणून हा कांद्याचा भाव कुठेतरी आपण मिनिमम सपोर्ट प्राइसवर MSP कांद्याला मिळाली पाहिजे ही मागणी आम्ही केली. जिथून हा निर्णय होतो तिथं आंदोलन केलं, तिथं प्रत्येकाला भेटलोय, प्रयत्न करतोय. आता इथून जर योग्य तो निर्णय झाला तर आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, परंतु जर योग्य तो निर्णय होत नसेल तर आंदोलन करण्याची शेतकऱ्यांबरोबर गरज आहे.
फॉलोअप साठी कोणाला भेटणार आहे का? केंद्रीय कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान, निर्मला सीतारामन आणि यांना भेटले, पण आज या येणाऱ्या दिवसात
मागच्याच आठवड्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांना आम्ही भेटलोय, निर्मला सीतारामन मॅडमला भेटलोय. कारण एका बाजूला शेतकऱ्यांना हमीभाव दिला पाहिजे, दुसऱ्या बाजूला जे निर्यातदार आहे त्यांना काँग्रेसच्या काळामध्ये प्रोत्साहन अनुदान 10% पर्यंत दिलं जात होतं, परंतु हे सरकारने बंद केलंय. म्हणजे यांना बाहेर मालच जाऊ द्यायचं नाही अशा पद्धतीची नीती सरकारची आहे. आणि म्हणून आम्ही कृषी मंत्री असेल, निर्मला सीतारामन मॅडम असतील, पियुषजी गोयल असतील, यांना भेटलोय. आणि जर एवढंही करून जर दखल घेत नसतील तर परत आम्ही महाविकास आघाडीचे खासदार त्या ठिकाणी भेटून आणि हा प्रश्न कसा मार्गी लागेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी हे जे बनवलेलं आहे. हे देवळा तालुक्यातील एक किरण मोरे नावाचे चित्रकार आहे. त्यांनी हे कांद्याचं किती नुकसान होतंय, मग अवकाळी पाऊस असेल, भ्रष्टाचार असेल, या सगळे मुद्दे त्यांनी म्हणजे इथे वरती तुम्ही जर बघितलं तर हे सगळे नेते मंडळी म्हणजे ओमजी बिर्ला असेल, पंतप्रधान असतील, अमित शहा असतील, ही सगळी त्यांची चित्र काढलेली आणि खाली शेतकरी कसा हवालदिल झालाय हे या म्हणजे याच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर ही पत्रकं सुद्धा त्यांनी बनवून दिली आणि शेतकऱ्यांचा आक्रोश दाखवण्याचं काम या माध्यमातून त्यांनी केले.
आम्हाला सर्वात महत्त्वाचं देश पातळीवर काय घटना चालू आहे यापेक्षा आमचा शेतकरी वाचला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, ही आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. आणि या ठिकाणी बघा, सरकार जोमात शेतकरी कोमात अशी शेतकऱ्याची प्रतिक्रिया सुद्धा या फलकावर पाहायला मिळते.
Thank you sir.
ठीक आहे.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.